श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला माझ्या सगळ्या गोड फॉलोअर्सचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, समाधानाचा आणि स्वामीमय जावो. तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. नेहमी आपला जेव्हा पगार होतो आणि पगार झाला की आपण काय करतो, तो पगार जो आहे तो वाटत वाटत घरी येतो. तर तुमचा पगार कितीही असो, तुम्हाला नेहमी लक्ष्मी प्राप्ती व्हावी, अप्राप्त लक्ष्मी प्राप्त व्हावी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून काही सेवा करत असतो आणि उपाय देखील करत असतो. त्याच्यातील सगळ्यात महत्त्वाची, आपला पगार झाला म्हणजे बघा, तुमचा जर पगार 10ला होत असेल, कोणाचा 1ला होत असेल, कोणाचा 31ला होत असेल, प्रत्येकाच्या वेळेनुसार पगार होतात. जे लोक उद्योगधंदा करतात त्यासाठी हे मी बोलणार आहे की बघा, आपल्या घरातली जी काही लक्ष्मी आहे ती आपल्या घरामध्ये स्थिर व्हावी. काही सेवा आहेत त्या तुम्हाला करायच्या आहेत, अगदी महिन्यातून एकदा करायच्या आहेत. जसं तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की आजकाल काय आहे, कॅशलेस सगळ्या सेवा सुरू आहेत. कोणीही पगार आपल्या घरी कागदा स्वरूपात आणत नाही. तो पगार झाला, येता येता की मग किराणा मालाचे पैसे द्या, दूधवाल्याचे पैसे द्या, लाईट बिल भरा, हे करा, ते करा, असं प्रत्येक कामं करत 70% अमाऊंट याच्यातच जाते. आणि त्यामध्ये काय होतं, आपण काय करतो, उरलेले जे काही पैसे आहेत ते संपूर्ण महिनाभर काढत असतो. काही काही ठिकाणी असं असतं की अगदी कमी पगार आहे, 20-22 हजार, पण ते लोकं खूप मजा करतात. मजा करतात म्हणजे काय, सगळं प्रॉपर मॅनेजमेंट असतं. एवढ्याला एवढं आपल्याला करायचं आहे, खाणं पिणं व्यवस्थित आहे, फिरतात. आणि काही काही ठिकाणी असं असतं, लाख रुपये जरी पगार असेल पण शेवटच्या महिन्यामध्ये महिना अखेरला पैसा उरत नाही. नोकरीवाल्यांचं सहसा असंच होतं, पैसा उरत नाही. 10 तारखेला घराचा हप्ता गेला, याचे त्याचे दिले की पैसे संपले. नंतरचे 15-20 दिवस कसे काढायचे हा खूप मोठा प्रश्न असतो. आणि बघा, हे का होतं, आपण आपली लक्ष्मी म्हणजेच आपण महिनाभर जे काबाड कष्ट करतो ती आपण आपल्या घरात आणतो का, तर नाही, ती आपण परस्पर वाटत बसतो. ती लक्ष्मी अगदी 30,000, 40,000, लाख, 2 लाख हे सगळे पैसे काढून आणायचे आणि सगळी लक्ष्मी जी आहे ती काढून आणायची. मग तो तुमचा किती पण पगार असो. आजही ही जी सेवा सांगितली जाते, 90% लोकं बघा, हे फॉलो करत नाही. मग लोकं बोलतात आमचा एवढा पगार आहे, मग आम्ही थोडीशी पगार काढू का आणि मग सेवा करू का? तर बघा, तुमचा सगळा पगार म्हणजे तुमचा 10,000 रुपये पगार आहे, त्यातले 5,000च काढले आणि त्याच्यावर तर सेवा केला तर त्या 5,000साठीच मी सेवा करते. या सांगायचं तात्पर्य असं की तुमचं जेवढा काही पगार आहे मग तो तुम्ही 1-2 तारखेपर्यंत जरी काढून आणला तरी त्याच्यावरती संपूर्ण म्हणजे आज रात्री तुम्ही तो पगार काढून आणला, तो पगार काढून आणल्यावर देवासमोर ठेवायचं. आधीच्या काळी ही प्रथा होती. तुमचे बघा सासरे असतील, आईवडील असतील, संपूर्ण दिवस रात्रभर ते पैसे देवासमोर ठेवायचे. सेवा वगैरे नव्हते पण ते देवासमोर ठेवायचे. आता बघा, आजही तुम्हाला तेच करायचं आहे, त्यांच्यावर तुम्हाला पण सेवा करायची आहे. आता ते काय करायचं ते बघू. बघा, सगळ्यात आधी तुमचा जो काही पगार आहे तो तुमच्या घरात आणून ठेवायचा. त्या दिवशी आणा, 2 दिवसांनी आणा, अजिबात खर्च करायचा नाही त्यातला 1 रुपयाही. आता बघा, तुम्हाला जर ह्या महिन्याला 26,400 रुपये पगार झालेला आहे तर पूर्ण 26,400 जे आहेत ते तुम्हाला किंवा 500 जे आहेत ते तुम्ही काढून आणायचे आणि ती देवासमोर ठेवायची, सेवा करायची. त्याच्यावर सेवा काय करायचे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं, एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं, विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा बोलायचा, लक्ष्मी मंत्र म्हणायचं 16 वेळा, कुबेर मंत्र 16 वेळा तुम्हाला बोलायचं आहे आणि अशी सेवा तुम्हाला करायची. यस. आणि हो, एक माळ आपले श्री स्वामी समर्थांचा मंत्र देखील तुम्हाला पठण करायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला सेवा करायच्या आहेत. बघा, तुम्ही सेवा कधी करायची तर तुम्ही जेव्हा पगार येईल त्यावेळेस लोकांना पैसे वाटण्याच्या अगोदर ही सेवा करायची आहे आणि ती रात्रभर तुम्हाला ते पैसे देवासमोर ठेवायचे आणि ती सेवा करून रात्रभर ते पैसे देवासमोर ठेवायचे आणि नंतर दुसऱ्या दिवशी दूधवाला, किराणा कोण असेल, कोणाची जे असेल XYZ, तर ते पैसे तुम्ही देऊन टाकायचे. आता बघा, असं कोण करतं? कोणीच करत नाही. अगदी बघा, आपलं जरी सांगायचं झालं तरी आपणही आजच्या युगामध्ये एवढं सगळं काही करत नाही, कारण आता आलेली आहे ऑनलाईन पद्धत. जे काय आहे पगारसुद्धा ऑनलाईन आता ह्याच्यावरती म्हणजे आपल्या अकाउंटवरती येतात. हातामध्ये असं पहिल्यासारखे नोटा स्वरूपात, कागदी स्वरूपात आपल्याला पैसे मिळतच नाही. त्याच्यामुळे ही सेवा किंवा ह्या गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. बघा, स्कॅनरच्या पद्धत असल्यामुळे आपण पट्टापट स्कॅनर करत जातो आणि आपला बॅलन्स कधी संपतो हे आपल्याला कळत नाही. ज्याचा फायदा आपल्याला आहे ना तेवढाच तोटा पण आहे. म्हणून तुमची लक्ष्मी तुमच्या घरात ज्यासाठी तुम्ही महिनाभर कष्ट करताय ती वाटत बसू नका. आता बघा, अर्थातच लोकांची देणेदारी आहे ती दिलीच पाहिजे, परंतु ती अगोदर घरात आणा, सेवा करा, नंतर तुम्हाला कोणाला देणेकऱ्यांना द्यायचे ते पैसे तुम्ही देऊ शकता.
आणि नंतर तुम्ही ही
कमीत कमी 6 महिने तरी तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला याचे चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता बघा, मी असं म्हणणार नाही की तुम्ही हे सगळं केलं की तुम्हाला खूप सारा पैसा मिळेल, पण तुमची लक्ष्मी जी काय आहे ती स्थिर राहील. अप्राप्त लक्ष्मी जी आहे ती प्राप्त होईल, स्थिर राहील. लक्ष्मीलासुद्धा मानापानात थाटामाटात बोलवायचं असतं. लक्ष्मी खूप चंचल आहे ही तुम्हाला सांगायची गरज नाही. आज आहे तर उद्या नाही. म्हणून त्यांच्या प्राप्तीचं व्यवस्थित आचरण केलं, मानसन्मान केला जातो ज्या घरामध्ये, तर बघा त्याचा जो वापर आहे तो व्यवस्थित केला. व्यसनाधीश जे माणसं आहेत ते खर्च करत आहेत, त्या अशा घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होत नाही. लक्ष्मी काढता पाय घेते तिथून. तिला मानापानानेच घरात आणायचं आणि तिची ही जी काही आपली अमाऊंट असते ती देवासमोर ठेवायची, सेवा करायची आणि नंतर खर्च करायचा. आता बघा, तुम्हाला जर त्यावेळेस मासिक धर्म आला तर तुम्ही दुसऱ्या कोणाकडूनही सेवा करून घेऊ शकता किंवा नंतरही सेवा केली तरी चालेल. बघ तुम्ही गावाला वगैरे असेल तर 1-2 महिने स्किप झालं तरी चालेल, परंतु ह्या सेवेत तुम्ही सातत्य ठेवलं तर नक्कीच खूप चांगला बदल बघायला मिळेल. नक्की तुम्ही हे करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण लक्ष्मी प्राप्तीची ही सेवा आहे. माझी लक्ष्मी आहे ती माझ्या घरी आलीच पाहिजे. ज्यासाठी बघा तुम्ही महिनाभर कष्ट करताय, काबाड कष्ट करताय आणि ते पैसे तुम्ही याला त्याला वाटत वाटत घरी येत आहेत, तर बघा हे कितपत योग्य आहे? अजिबात नाही. लक्ष्मीला मानापानाने घरात आणा. आता बघा, तुम्ही म्हणाल वर्षातून एकदा लक्ष्मीपूजन करायचं आणि बाकी झालं मग, तर हे अजिबात न करू नका. बघा, काही काही घरामध्ये प्रत्येक अमावस्येला लक्ष्मीपूजन करतात, त्याच थाटामाटात करतात आणि त्यांची परिस्थिती हळूहळू हळू बदलायला सुरुवात होते. एकदा सेवा केली की लगेच मेवा मिळतो असं नाही. सेवेमध्ये सातत्य असेल तर आपल्याला देव फळ देत असतो आणि तसंच आपण वागायचं. भले तुमचा पगार कमी आहे, परंतु तुम्ही या सेवेत सातत्य ठेवलं तर तुमचे नक्कीच आर्थिक अडचणी आहेत त्या कमी होतील आणि कमी पगारातही तुम्ही सुखात राहाल. सुख हे आपल्या मांडण्यावर असतं. जेव्हा आपलं दुसऱ्याचं भलं बघतो तेव्हा आपलंही भलं होतं. आणि बघा, दुसऱ्यांचं जेव्हा आपण म्हणजे त्यांची वाईट परिस्थिती असते ते बघतो, त्यांचे त्रास बघतो, तेव्हा खरंच अगदी मी मनापासून सांगते, देवासमोर बसून आभार माना की देवा, आम्हाला जे काही मिळालेलं आहे किंवा तुम्ही जे काही दिले त्याच्यामध्ये आम्ही समाधानी आहे.
आणि त्याच्यामध्ये वाढ होण्यासाठी तुम्हाला ह्या ज्या काही सेवा आहेत त्या छोट्या छोट्या करायच्या आहेत. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती आवडली असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.